नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आलोय तो म्हणजे भिलजा मासेमारीसाठी आपल्या बीचच्या समोर कोरलाई किल्ल्याच्या मागे. तर डायरेक्ट बघू आपल्याला किती भिलजी मिळते आज. सकाळी 7 वाजता जाळे टाकून घेतलेली, आता 10 मिनिटं झाली, तर जाळं उचलून बघू आपल्याला भिलजी लागली काय त्यात. बघू शकताय, तो कोरलाई किल्ला आहे आणि आता सूर्य येईल त्याच टायमात आपल्याला भिलजी लागते. तर बघू थोड्या टायमाने आपल्याला भिलजी किती लागते. आता जवळजवळ वाजले ते म्हणजे सकाळचे 7, एकदम कडक थंडी आहे आणि आपली भिलजांची जाळं आपण टाकून घेत आहोत. जरा लवकरच टाकलीत. बघू शकता, अजून आपला सूर्य पण ना आलाय, एकदम तांबूस तांबूस झालाय सगळा. तेवढ्यात आपल्याला जाळे टाकून घ्यायला पाहिजे सगळा. आपण आपल्या नेहमीच्या स्पॉट जवळ आहोत, तो कोरलाई किल्ला, आणि तिथूनच जाळं टाकत आलोय. एकदम मशीन स्लो चालू आहे आणि जाळं टाकता. बघू आपल्याला आज भिलजा भेटतान काय. तर मंडळी, आताच आपण आपली सगळी जाळं पाण्यात टाकून घेतलीत. बघू शकता आजचा व्ह्यू, एकदम मस्त व्ह्यू आहे आज. एकदम कोरलाई किल्ल्याच्या मागच्या साईडला तो कोरलाई किल्ला, त्या साईडला कोरलाईचा गाव आहे. तर आपण भिलजा मासेमारीसाठी आलोय, बघू आपल्याला भिलजा भेटतात काय. त्या साईडला पण आपल्या गावातली दुसरी एक होडी आहे, ती पण भिलजांसाठीच आली. बघू शकता आजचा व्ह्यू, आताच सूर्य येईल आणि जालाच्या पदरावर बघू आपल्याला भिलजी लागली काय. एखाद एखाद दिसतात पुढे, थोडे लागतील आपल्याला आज. एकदा जालाच्या मध्ये जाऊन चेक करू तिथे भिलजी लागली काय. तर मंडळी, आपण एकदा आपल्या जालाचा पदर उचलून बघितला, त्याच्यात आपल्याला थोड्या भिलजा दिसल्यात. थोड्या 10-15 मिनिटं अजून वेट करू आणि बघू अजून किती लागतात. अजून सूर्य ना आलाय, भिलजे लागण्याचे चान्सेस आहेत. तर बघू भिलजे किती लागते आपल्याला आज. तर मंडळी, बघू शकता, अजून सूर्य पण ना आलाय, येईल 5 मिनिटांनी. आणि जालाच्या मध्ये चेक करायला आलोय. बघू शकता, भिलजे लागले आपल्या जालाला बऱ्यापैकी. अजून सूर्य पण ना आलाय, बघू शकता त्या साईडला पण आहे. आज आपल्याला भिलजी मिळेल.
अजून थोडा वेट करू 5 मिनिटं आणि डायरेक्ट जालं घ्यायला जाऊ. तोपर्यंत त्या साईडला एकदा बघून येऊ का आपल्याला भिलजी लागली काय, कारण की त्या साईडला आपल्या जालांवर केगाय भरपूर आहेत. जर जालात आपले मच्छी असेल तर आपल्या जालांवर पक्षी सुद्धा येतात. तर बघू शकता त्या साईडला भरपूर केगाय आहेत, तर तिथे जाऊन बघू. तर मंडळी बघू शकता आता जमतेम सूर्य आलाय आणि आपल्या बावट्याच्या साईडला बघायला आलोय. तर बघू शकता या साईडला मस्त लागली भिलजी. एकदम आपण कोरले किल्ल्याजवळ आहोत आणि भिलजी बघू शकताय. जास्त वेळ नाही थांबणार, सूर्य पण नाही आला, डायरेक्ट जाऊ ती म्हणजे जालं घ्यायला, कारण की आज आपल्याला मस्त भिलजी लागली. तर मंडळी आता आपण डायरेक्ट जालं घ्यायला सुरुवात करतोय, कारण की आपली बावट्याच्या साईडला आपल्याला मस्त भिलजी लागली. जास्त थांबत नाही, आताच सूर्य आलाय आणि डायरेक्ट जालं घ्यायला सुरुवात करतो. तर बघू आपल्याला किती भिलजी भेटतात. डायरेक्ट केली ती म्हणजे जाला घ्यायला सुरुवात. या साईडला जास्त भिलजी दिसे नाही, कारण त्या साईडला भरपूर लागली होती. आपलं हे जाल पण जुनं आहे, तरी पण बघू शकता अजून भिलजी लागते. आपली ही दोन जुनी जाल आहेत, तरी पण त्याच्यात भिलजी बघू शकता किती लागली. आत्ताच सूर्य आला आणि भिलजी मस्त लागली. बघू शकता मस्त भिलजी लागली. आपली दोनच जालं घेऊन झालीत आणि अजून जवळजवळ 15 ते 16 जाला बाकी आहेत. हे बघा मस्त भिलजी लागली आज. पटापट पटापट जालं घेऊ, आज एकटा चाललोय आणि किनाऱ्याला जाऊ ते म्हणजे डायरेक्ट सोडवायला, कारण की एवढी बिल्ली सोडवून होऊन सुद्धा आपल्याला ती मार्केटला घेऊन जायला लागते. आणि बघू शकता जिवंत चिरी मासा, फ्लाइंग फिश, जिवंतच आहे, आपण याला सोडून देऊ. अजून आपली भरपूर जाला घ्यायची बाकी आहेत आणि भिलजा बघू शकता कसले लागले. या साईडला कमीच आहेत, बावट्याच्या साईडला अजून जास्त लागण्याचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळे पटापट पटापट घेतोय.
अरे का मिनियर समुद्री साप. आपल्याला काल पण भिलजी होती आणि आज पण कालच्या पेक्षा जास्त दिसते. मस्त भिलजी आहे आज एकदम. हिटी फराच्या साईडला, दोन्ही साईडला पण येते, त्याच्यामुळे जास्त भेटण्याचे चान्सेस आहेत. बघू शकताय, एकदम मस्त आहे ती. आज भिलजांची साईज पण मस्त आहे. पटापट पटापट घेऊ आणि जाऊ किनाऱ्याला, कारण की आज पण आपण एकटाच आलोय. मशीन आहे आपला आणि आपण एकटाच येतो. आपली दुसरी होडी पण गेली दुसऱ्या मावऱ्याला, ते पण आपल्याला दिसेल आज काय मावर आहे. मस्त हिटी फरांची लागली भिलजी या साईडला. अजून जवळजवळ 10-12 झाला आपली घ्यायची बाकी आहेत. ते का भिलजीच भिलजी कसली लागली. अजून आपली बरीचशी झालं घ्यायची बाकी आहेत आणि भिलजे ते का एकदम मस्त लागली. पटापट पटापट घेऊ आणि जाऊ ते म्हणजे डायरेक्ट किनाऱ्याला. आपला बारीक मशीन आहे, त्याच्यामुळे आपण जरा सावकाश जाऊ. एकदम हिटी फरांची येते सगळ्यांकडे. आपल्या सुरुवातीलाच कमी आली होती, या साईडला मस्त आहे. आणि ते का त्या साईडला एक टोल आहे मोठी, पुढे पण एक आहे, तिला पण ठेवू तशीच साईडला, कारण की आपल्याला लवकर जायचं आहे किनाऱ्याला.
अजून आपली 6-7 जाळं घ्यायची बाकी आहेत. आणि भिलजी बघा या साईडला कसली लागली. हेच जाला पण उचलून बघितला होता ज्यात भिलजी लागली होती आपल्याला. आणि ते करकांडा भिलजा खायला. एकदम मस्त आहे भिलजी, मोठी मोठी आहे. आपले भिलजी बघा कसले लागले. अजून शेवटची 2 जाळं घ्यायची बाकी आहेत आपली. आणि या साईडला जरा कमी दिसतं भिलजी. आणि पहिले सुरुवातीला मस्त दिसत होते आणि या साईडला बघू शकता जरा कमी वाटतं. या साईडला कायच नाही दिसत. मच्छीचा असंच असते, कधी कुठे येईल ते सांगता येत नाही. या साईडला बघा एक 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 दिसते. तर पटापट घेऊ, आपल्याला बहुतेक जाला जास्त लागली. आपण आता आपली सगळी जाला घेत आलोय. बघू शकता आपला बावटा आलाय. पटापट पटापट घेऊ आणि जाऊ किनाऱ्याला सोडवायला. आपल्याला सोडवायला जवळजवळ 2-2.5 तास जातील, कारण की आज भिलजी जरा जास्त आहे. एकदम कोरले किल्ल्याजवळच होतं. या साईडला जरा कमी झाली भिलजी, या साईडला उलट जास्त यायला पाहिजे होती बावट्याजवळ. हे का पदर मारते भिलजी, कधी पण शेवटच्या टोकाला जास्तच येते भिलजी. बघित आता बावटा घेऊ खणात आणि जाऊ डायरेक्ट किनाऱ्याला. आपली जाला घेऊन झाले सगळे आणि भिलजा नाही का मस्त लागले. आज वारा पण भरपूर आहे, बघू शकता पाणी उडते पूर्ण लाटांचा. एकदम कोरलई किल्ल्याजवळ होतो.
बघू शकता आपण किनाऱ्याला आलोय आणि डायरेक्ट केली ते म्हणजे भिलजा सोडवायला सुरुवात. जेवढे लवकर काढू जाळातून तेवढे लवकर मार्केटला जातील. तर पटापट सोडून घेऊ सर्व भिलजा.
मनोज एकटं गेलो.
आज जरा बऱ्यापैकी जास्त भिलजा आहेत, त्याच्यामुळे पटापट सोडू. जवळजवळ 2-2.5 तास जातील सर्व सोडवायला. जाला का आपली जास्त नव्हती, 16 ते 17 जाला आहेत फक्त, पण भिलजा बऱ्यापैकी आहेत. तर डायरेक्ट पटापट सोडत घेऊ आणि डायरेक्ट पॉसिबल होतील तेवढे डायरेक्ट मार्केटला घेऊन जाऊ.
तर मंडळी, आपली सर्व मासेमारी करून झाली. जवळजवळ आपण सकाळी लवकरच गेलो होतो आणि 8:30 8:45पर्यंत रिटर्न आलो आणि 10:30 वाजलेत. आपली सर्व भिलजा सोडून झालेत आणि डायरेक्ट पोहोचवलो तो म्हणजे मार्केटला. तर आजची मासेमारीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.